अंतःकरणाचे परिवर्तन आणि अध्यात्माची पहाट फुलवणारे आपल्या हक्काचे Yashwant Prasad न्यूज.
यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो. बोला पुंडलीक वरदा हरिविठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय. परमहंस सदु सद्गुरु श्री यशवंत बाबा महाराज की जय. पार्वती पते हर हर महादेव हर. सज्जन हो, आज चोवीस जानेवारी. आजच्यासाठी श्री महाराजांचे सुवचन म्हणजे ऐसे जाणता जाणता कारे होशी नेणता, ऐसे जाणता जाणता कारे होशी नेणता. श्री गुरु मिळाला, आता त्यांची कृपा संपादन करून घेण्यासाठी आपण कोण, कुठून आलो, कसे आलो, आईच्या उदरामध्ये राहून आपण कशा यातना सहन केल्या, या हे सारे विसरून जाऊन विषयात रममाण होतो. म्हणून यावर एकच औषध, गुरुनी दिलेल्या नामाचा महिमा अथवा त्यांच्या मंत्राचा महिमा अगाध आहे. तो गुरुमंत्र कोणताही असो, कसलाही असो, त्यात तुझे कल्याण ठरलेले आहे. म्हणून त्यांनी अगदी दगड दगड म्हण म्हटले तरी तेवढेच म्हणावे, आपले डोके तिथे खर्ची घालू नये. नाम तारक उद्धारक आहे. म्हणून शांती ब्रह्म एकनाथ महाराज एका अभंगामध्ये फार गहन आशय सांगतात. त्याचा उलगडा जरी पाहिला तरी नामाचा महिमा आपणास कळून येईल. पहा अभंग कसा आहे. चिंचेच्या पानावर देऊळ रचिले, आधी कळसू मग पाया रे, देव पूजू गेले तव देऊळ उडाले, खेळिया सद्गुरु राया रे. पाषाणाची सांगड मृगजळ डोही, वांजेचा पुत्र पोहला रे. दुही तोंडी हरणी पाणी पिण्या आली, मुखाविन पाणी प्यायली रे. आंधळ्याने देखिले बहिऱ्याने ऐकिले, पांगळ्याने पाठलाग केला रे. एका जनार्दनी एक पण विनवी, हरीच्या नामे तरलोले. चिंचेच्या पाना इतके छोटेसे असे आईचे उदर उदर. त्या उदरात देऊळ म्हणजे नरदेह, त्याची रचना परमेश्वर करतो. हा नरदेह चिंचेच्या पानावर म्हणजे आईच्या उदरात रचला जात असताना आधी डोके तयार होते, मग मस्तकाची निर्मिती केली जाते, मग इतर अवयव हळूहळू निर्माण होऊ लागतात. म्हणून आधी कळस म्हणजे मस्तक आणि मग पाया म्हणजे इतर सर्व अवयव. अशी या तुझ्या आणि माझ्या नरदेहरूपी देवळाची रचना आईच्या उदरात म्हणजे चिंचेच्या पानावर होती, असे एकनाथ महाराज सांगतात. पुढे ते म्हणतात, बालपण खेळण्यात व तरुणपण कामात निघून जाते. या देवळामध्ये माझ्या म्हणजे माझ्या नरदेहात देव आहे हे कळून तो पाहायला जाईपर्यंत देऊळ उडून जायची म्हणजे नेर नरदेहात राहण्याची आपली मुदत संपायची वेळ येते. म्हणून तत्पूर्वी हा खेळ ज्या सद्गुरू रायांनी मांडलेला आहे त्या सद्गुरूंना शरण जाऊन देवळ उडण्याआधी म्हणजे नरदेह हातून निष्ठून जाण्याआधीच सद्गुरूला शरण जावे. दोन पाषाण एकत्र करून बांधलेली सांगड म्हणजे दोन जड देहाचे मिलन अर्थात लग्न, ते देहाशी देहाचे लावले जाते. तो देह जड असल्याने त्याला पाषाण असे म्हटलेले आहे. आणि या दोन जड देहाचे मिलन म्हणजे पाषाणाची सांगड एकत्र झाल्यावर मृगजळ म्हणजे संसार खऱ्या अर्थाने सुरू होतो. मृगजळ ज्याप्रमाणे प्रत्यक्षात नसूनही भासते त्याप्रमाणे संसारही प्रत्यक्षात नसून भासत असतो. या संसाररूपी मृगजळात राहणे म्हणजे खोट्या कल्पित संसारात अहंकार रूपी वांजेचा पुत्र पोहून जातो. म्हणजे संसारात सर्व काही मी केले म्हणून झाले, माझ्याशिवाय इथे पानही हलत नाही. हा जो मनुष्य अहंकार बाळगतो त्याला नाथ महाराज वांजेचा पुत्र म्हणतात. या अहंकाराला आई किंवा बाप नाहीत. हा अहंकार खोटा आहे म्हणून त्याला वांजेचा पोर असे म्हटलेले आहे. आणि तो अहंकार आपल्या खोट्या खोट्या संसारात पोहून जायला मदत करतो आहे असे आपल्याला भासते. पुढे ते म्हणतात, या मृगजळाच्या डोहात दोन तोंडाची हरणी म्हणजे वासना पाणी प्यायला आलेली आहे. यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो, यशवंत हो जयवंत हो.